कोणाच्याही वाईट वेळेवर हसण्याची चूक कधीच करू नका, कारण ती वेळ आहे ती सगळ्यांचे चेहरे लक्षात ठेवते. नात्यांचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण चांगले लोक आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा येत नाहीत. प्रेम फक्त तुमच्या कामावर आणि ईश्वरावर करा, कारण हे दोन्हीही कधीही धोका देत नाहीत. प्रार्थना कधीही साथ सोडत नाही आणि तळतळाट कधीही पाठ सोडत नाही. नातं कोणतंही असो, त्याचा पासवर्ड एकच असतो आणि तो म्हणजे विश्वास. आनंदी राहायचं असेल तर दुसऱ्यांच्या फालतू बडबडीकडे दुर्लक्ष करायला शिका. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्याला नातं तोडायचं आहे तो कोणत्याही कारणामुळे नातं तोडतो. अगदी आपल्यावर चुकीचे आरोप ठेवूनही तो नाते तोडतो. अशा लोकांच्या मनामध्ये खूप गोष्टी असतात ज्यांच्या खिशामध्ये अजिबात पैसा नसतो. त्या प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण असते, जिथे दोनमधून एकाची निवड करावी लागते. दुसऱ्यांच्या चारित्र्यावर संशय घेण्याआधी एकदा इमानदारीने स्वतःच्या चारित्र्यामध्ये पण डोकावलं पाहिजे. घेतलेला बरोबर निर्णयसुद्धा चुकीचा ठरतो जर तो उशिरा घेतला गेला तर. लोक तुम्हाला समजून घेत नसतील तर चिंता करू नका. चिंता तेव्हा करा जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेत नाही. धोकेबाज लोक धोका देतात आणि नंतर त्यांच्या अडचणी सांगायला सुरुवात करतात. तुमची ओळख मोठ्या लोकांबरोबर नाही तर तुम्हाला साथ देणाऱ्या लोकांबरोबर असली पाहिजे. कुणाला तरी दाखवण्यासाठी काम करू नका, कुणाला तरी मागे टाकण्यासाठी काम करू नका. आपण काही दुकानात डिस्प्लेमध्ये ठेवलेले शोपीस नाही. प्रयत्नात कधीही कमी पडू नका. इतके प्रयत्न करा की नशिबालाही तुमच्यासमोर झुकावे लागेल. माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. दगडाचं काळीज असणाऱ्यांना जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं कधीही बरं. स्वभाव इतका चांगला ठेवा की समोरच्या व्यक्तीला आपलं व्यसन लागलं पाहिजे. आवड तर प्रत्येकातच निर्माण होत असते. शाप म्हणावं की वरदान. तू बाराव्याचा नैवेद्य शिवला की मुक्ती मिळते, तेच जिवंत व्यक्तीला शिवलास की अपशकून होतो. घरावर बसून ओरडलास की कुणाची तरी चाहूल दिसते. म्हणूनच वाटतं खरं तर जग गरजेनुसार वापर करून घेतं, मग तो पक्षी असो की माणूस असो. माणसांची कदर करायला शिका. ना आयुष्य परत येतं ना आयुष्यात भेटलेली माणसं परत येतात.
माफी मागणे किंवा माफ करणे ही गोष्ट कोणत्याही प्रकारच्या पराजयाचं प्रतीक किंवा विजयाचं चिन्ह कधीच नसतं. फक्त संबंधामध्ये दुरावा निर्माण होऊ नये म्हणून तो एक केलेला छोटासा छानसा प्रामाणिक प्रयत्न असतो.